नानाभाऊ, आपलं तुमसरमध्ये स्वागत आहे. जे आता स्वराज्य संस्थेचे आता आपले हे निवडणूक चालू आहे, ठीक आहे, तर आपल्याला काय वाटतं की जे आपले 100% ठामपणे आपले किती सीट इथून निघू शकतात?
बघा की भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या या सरकारच्या भ्रष्टाचाराच्या ते खापर या निवडणुकीत फुटणारच आहे. ज्या पद्धतीनं महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या तीन मंत्राच्या आधारावर राज्यातलं हे सरकार वागते आहे आणि गेल्या 5 वर्षात प्रशासकाच्या माध्यमातून जी या शहरातली लूट सरकारने करून घेतली आणि त्याचा परिणाम या शहरातल्या जनतेला भोगावं लागते आहे. मोठ्या प्रमाणात टॅक्स वाढले, लाईटचे बिलं वाढली आणि त्याच्यामुळे जे सर्वसामान्याला जगणं मुश्किल झालेलं आहे आणि त्याचे परिणाम या निवडणुकीमध्ये या सरकारला जागा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून आणि या शहराच्या विकासासाठी काँग्रेस पक्षाला बहुमतानं निवडून देतील याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
नानाभाऊ, अनेक वर्षापासून एक प्रश्न उभारलेला आहे का तुमसर तालुक्यात आपले उद्योगधंदे नाही आहे. जे तुमसर तालुक्याचे लोक जे तिरोडा सनफ्लॅग जे भंडाऱ्याला कंपनी आहे ना, आपली अनेक वर्षापासून कमीत कमी 25 वर्ष झाले जे खंबाटा फेरो युनिव्हर्सल कंपनी आहे ते बंद पडलेली आहे. तर जर आपले नगराध्यक्ष जर इथं बसतात ना, आपले नगरसेवक जर निवडून चांगल्या संख्येप्रमाणे येतात, तर आपल्या तुमसर तालुक्यातील जे बेरोजगार आहेत त्या लोकांना आपलं उद्योगधंदा भेटू शकतो काय? आपली ते कंपनी चालू होऊ शकते काय?
बघा, तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो की राज्यातलं जे सरकार आहे, तुम्ही मागच्या वेळेस फडणवीस जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेसही फडणवीस मुख्यमंत्री होते आणि इथं येऊन मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी भाषण केलं होतं की या शहराच्या विकासाबरोबर या भागामध्ये उद्योगधंदे आम्ही मोठ्या प्रमाणात वाढवू, पण ना विकास झाला ना या भागात उद्योग वाढले. ज्या पद्धतीनं भाजप आणि राष्ट्रवादी आणि सेना हे या तुमसरच्या लोकांना सातत्यानं त्यांनी फसवलेलं आहे, ते आता या भागातल्या लोकांना लक्षात आलेलं आहे. आणि काँग्रेसचा हा जो काळ राहिला त्या काळामध्ये नेहमी लोकांना या भागात रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या, शेतकऱ्याला न्याय मिळत होता. आणि आता पण सुद्धा मी तुम्हाला सांगतो की काँग्रेस नगरपालिकेच्या या निवडणुकीत सत्तेत आल्यानंतर रोजगारांच्या संधी सुद्धा आम्ही उपलब्ध करू, शिक्षणाच्या आणि आरोग्याच्या सोयी त्याही आम्ही उपलब्ध करू आणि त्या पद्धतीची एक व्यवस्था या ठिकाणी निर्माण करण्याचा एक मानस आमचा आहे.